आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. सोन्याचा डोंगर दिसल्यावर सोडून कशी जाई. सोन्याचा डोंगर दिसल्यावर सोडून कशी जाईन. चिंतामणी मिळाला मी टाकून कशी देईन. चिंतामणी मिळाला मी टाकून कशी देईन. चिंतामणी मिळाला मी टाकून कशी देईन. अमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. अमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. चंद्र कामधेनू पोसत नाही म्हणून टाक हाकलून कशी देईन. कामधेनू पोसत नाही म्हणून हाकलून कशी देईन. चंद्र घरी आला म्हणून उकडते कसे म्हणे. चंद्र घरी आला म्हणून उकडते कसे म्हणे. चंद्र घरी आला म्हणून उकडते कसे म्हणे. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले.
सूर्याला तुझ्यामुळे तपते कसे मने, सूर्याला तुझ्यामुळे तपते कसे मने. विश्वरूपाचे ऐश्वर हाती आले, विश्वरूपाचे ऐश्वर हाती आले, घाबरून कशी जाईन. विश्वरूपाचे ऐश्वर हाती आले, घाबरून कशी जाईन. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. मीरा म्हणे ऐश्वर रूपे, मीरा म्हणे ऐश्वर रूपे, मच्छिंद्र ती गर्भगिरी पाही. मीरा म्हणे ऐश्वर रूपे, मीरा म्हणे ऐश्वर रूपे, मच्छिंद्र ती गर्भगिरी पाहीन. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. आमृताने भरल्या पवनगिरी जवळ दैवयोग आले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले. नाथ संप्रदायाच्या प्रेमात बुडून गेले, बुडून गेले, बुडून गेले. गुरुदेव दत्त.